नमस्कार, आज आपण इयत्ता 8वीच इतिहासचा पहिला धडा itihasachi sadhane याचा स्वाध्याय इथे सोडणार आहोत. या स्वाध्यायाच्या एकूण एक प्रश्नांची उत्तरे आपण इथे लिहिलेली आहेत. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथून हा व्हिडिओ तयार करत आहे. तर प्रश्न पहिला आहे, इतिहासाच्या साधनांमधील डॅश डॅश साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहे. तुम्हाला चार ऑप्शन दिलेले असतात प्रश्नपत्रिकेत सुद्धा, लिखित, मौखिक, भौतिक, दृकश्राव्य. तर इतिहासाच्या साधनांमधील दृकश्राव्य साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित असतात. पुण्यातील डॅश डॅश या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. Aga Khan Palace, Sabarmati Ashram, Cellular Jail, Lakshmivilas Palace. तर उत्तर आहे आगा खान पॅलेस. तुमच्यापैकी कोणी आगा खान पॅलेस पाहिला आहे का? मी तर पाहिलं आहे बाबा, तुम्ही कोणी पाहिलं असेल तर कमेंट करून सांगा. तिसरा प्रश्न आहे, 20व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे डॅश डॅश होय. पोवाडा, छायाचित्र, मुलाखती, चित्रपट. तर उत्तर आहे चित्रपट. प्रश्न दुसरा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक, ब्रिटिश काळात वृत्तपत्रे सामाजिक प्रबोधनाची साधने म्हणून काम करत होती. याचं उत्तर आहे, ब्रिटिश काळात वृत्तपत्रांनी साम्राज्यवादी धोरणांना विरोध करताना लोकशिक्षण तसेच लोकजागृती करण्याचे महत्त्वपूर्ण काम केले. दोन, वृत्तपत्रांच्या माध्यमातून समाजातील दुष्ट चालीरीती आणि रूढी परंपरा यांच्यावर टीका करण्यात आली. तीन, स्त्रियांवर होणारे अत्याचार, बालविवाह, विधवा पुनर्विवाह यांसारख्या सामाजिक प्रश्नांवर लिखाण करून लोकमत जागृत केले गेले. चार, वृत्तपत्रांच्या माध्यमातून इंग्रजांनी केलेल्या जुलमाबद्दल लिखाण करत असतानाच पाश्चात्य विद्या, स्वातंत्र्य आणि समता तसेच वैज्ञानिक दृष्टिकोन यांसारख्या मूल्यांचे महत्त्व देखील पटवून दिले. दुसरा प्रश्न आहे, चित्रफिती या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मानली जातात. उत्तर, चित्रफितींमुळे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वपूर्ण घटना जशा घडल्या त्या रूपात आपल्याला आज पाहायला मिळतात. दोन, भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील दांडी यात्रा, मिठाचा सत्याग्रह, चले जाव आंदोलन यांसारख्या ऐतिहासिक प्रसंगाच्या ध्वनी चित्रफिती उपलब्ध आहेत. म्हणून चित्रफिती आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मानली जातात. तिसरा प्रश्न आहे, टिपा लिहा. छायाचित्रे. उत्तर, छायाचित्रण कलेचा शोध लागल्यानंतर विविध व्यक्ती, घटना, त्याचप्रमाणे वस्तू, वास्तू यांची छायाचित्रे काढण्यात येऊ लागली. या छायाचित्रांमधनं आपणास व्यक्ती तसेच प्रसंग जसे होते किंवा घडले त्याची दृश्य स्वरूपात माहिती मिळते. छायाचित्र म्हणजे फोटो. दोन, मध्ययुगीन काळातील व्यक्ती कशा दिसत होत्या किंवा घटना कशा घडल्या याची चित्रे उपलब्ध आहेत.
3. व्यक्तीच्या छायाचित्रावरून ती व्यक्ती कशी दिसत होती, तिचा पेहराव कसा होता याविषयी माहिती मिळते. 4. प्रसंगाच्या छायाचित्रांमधून संबंधित प्रसंग नजरेसमोर उभा राहतो. 5. वास्तू किंवा वस्तूच्या छायाचित्रांमधून त्यांचे त्यावेळेचे स्वरूप लक्षात येते. प्रश्न दुसरा आहे, वस्तू संग्रहालय आणि इतिहास. उत्तर, ज्या ठिकाणी प्राचीन नाणी, वस्त्रे, भांडी, वस्तू, कागदपत्रे इत्यादींची कलात्मक पद्धतीने मांडणी करून लोकांना त्या वस्तू पाहण्यासाठी जतन करून ठेवलेल्या असतात, अशा संग्रहालयाला वस्तू संग्रहालय असे म्हणतात. 2. या वास्तूंना भेटी दिल्यानंतर आपल्याला तत्कालीन सामाजिक, धार्मिक आणि राजकीय इतिहासाबाबत माहिती मिळते. 3. वास्तूच्या स्वरूपावरून त्यावेळची आर्थिक संपन्नता याविषयी माहिती मिळते. 4. शिल्पकला, चित्रकला, धातुकला यांसारख्या कलांमधील त्या काळातील प्रगती समजते. वस्तुसंग्रहालय आणि इतिहास यांचा एकमेकांशी निकट संबंध आहे. इतिहास लेखनाचे ते एक महत्त्वाचे साधन आहे. 3. श्राव्य साधने. श्राव्य म्हणजे ऐकण्याची साधने. उत्तर, ध्वनिमुद्रिते किंवा रेकॉर्ड्स इतिहासाची श्राव्य स्वरूपाची साधने. आधुनिक काळात नेत्यांनी किंवा महत्त्वाच्या व्यक्तींनी केलेली भाषणे, गीते ध्वनिमुद्रित स्वरूपात उपलब्ध आहेत. 3. आधुनिक काळात नेत्यांनी किंवा महत्त्वाच्या व्यक्तींनी केलेली भाषणे, गीते ध्वनिमुद्रित स्वरूपात उपलब्ध आहेत. तसे इतर महत्त्वाची भाषणे ध्वनिमुद्रित उपलब्ध आहेत. ते ध्वनिमुद्रित साहित्य इतिहासाच्या अभ्यासकांना उपयुक्त ठरते. 4. या श्राव्य साधनांच्या माध्यमातून तत्कालीन सामाजिक, सांस्कृतिक, वैचारिक आणि शैक्षणिक इतिहासाबाबत माहिती उपलब्ध होते. प्रश्न चौथा, पुढील संकल्पनांचा चित्र पूर्ण करा. भौतिक साधने तर इमारती, रस्ते, पूल, पुतळे, नाणी, स्मारके आणि तुरुंग, राजवाडे ही भौतिक साधने तोंडपाठ करून ठेवा. परीक्षेला हमखास प्रश्न येतो. धन्यवाद विद्यार्थ्यांनो, हा आपला व्हिडिओ इथेच संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या कमेंट्सची मी आतुरतेनं वाट बघते. तुम्हाला कोणताही विषय हवा असेल मला कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.